नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचनम या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण शास्त्रवचन या विषयामध्ये जो श्लोक अथवा जे वचन घेतो आहे ते अत्यंत सोपं आहे. त्या वचनामध्ये सांगण्यालायक ज्या गोष्टी आहेत त्या इतक्या सोप्या आहेत की तुम्हाला वाटेल या विषयावर काय गुरुजी सांगणार, परंतु हा विषय सोपा जरी असला आणि नित्याचा जरी असला तरी धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जी काही क्रिया तुम्ही करता ती क्रिया जर शास्त्रदृष्ट्या बरोबर केलेली असेल तरच तुम्हाला त्या फळाची प्राप्ती होते, अन्यथा त्या कर्मामध्ये वैगुण्य प्राप्त होतं. इथे एक वचन आहे, प्रक्षाल्य हस्तोपादौ च त्रिः पिबेद अंबु वीक्षितम. आचमन हा सोपा विषय आहे, कसं करावं सर्वांना माहिती आहे, पण मी काही वेगळं सांगणार. हातपाय धुवून अथवा स्नान करून आपण आचमन करणार. आता आचमन कसं करायचं त्याकरता मुद्रा कुठली असावी याचंही वर्णन आहे. तर अंगुष्ठाग्र समाकुंच मध्यमा मध्यपर्वणी ही जी मुद्रा आहे, अंगुष्ठ थोडं वाकून मध्यमेच्या मध्यपर्वाला स्पर्श केल्यानंतर जी मुद्रा तयार होते याला गोकर्ण मुद्रा अशी म्हणतात. काही ठिकाणी गोकर्ण मुद्रा अशीही सांगितलेली आहे, काही ठिकाणी अशीही सांगितलेली आहे. या वचनाप्रमाणे ही मुद्रा अशी करून जर आपण यातून पाणी पिलो, आता आचमन म्हणजे काय, तर आचमनः त्रिही अपहा पिबेत इत्यर्थः. 3 वेळा दक्षिण हस्तावरती पाणी घेऊन पिणं म्हणजे आचमन, बस अर्थ साधा आणि संपला. परंतु हे पाणी किती घ्यावं आणि कसं घ्यावं याचंही वर्णन सांगितलेलं आहे. तर आचमन करीत असताना आपल्या गोकर्ण मुद्रेमध्ये पाणी घेऊन ते ब्राह्मेण तीर्थेन पिबेत. ब्राह्मतीर्थ म्हणजे हा अंगुष्ठ मुलाचा जो भाग आहे तो आपला ब्राह्मतीर्थाचा भाग आहे, यांनी आपल्याला आचमनाचं ते जल प्राशन करायचं आहे. आणि प्राशन करताना काय करायचं, ज्यावेळेस आपण ते जल पिणार त्यावेळेला ते पित असताना एक वेळा पिल्याच्या नंतर ते असं प्यायचं की ते गेल्यानंतर आपल्या हृदयापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. तिथे हृदयंगमा असंच वाक्य आहे, म्हणून हृदयापर्यंत पोहोचलेले जे जल आहे ते आचमनाचं निश्चित जल होईल. या पद्धतीने आपल्याला 3 वेळा हे आचमन करायचं आहे. आता पाणी कसं असावं, तर प्रचेतांनी यावरती एक सुंदर प्रकाश टाकलेला आहे की आचमनाकरता जे पाणी हवं आहे ते कसं असावं, अनुष्णाभिः अफेनाभिः पूताभिः वस्त्रचक्षुषा हृद्गताभिः अशब्दाभिः त्रिचतुर्वाद विराचमेत. कसं असावं, तर ते आचमनाचं पाणी बुडबुडेयुक्त नसावं, अफेनाभि म्हणजे त्याला फेस नसावा. त्यानंतर ते उष्ण, उष्ण म्हणजे आता हिवाळा आहे, थंडी आहे, म्हणून आचमन करायला जे पाणी हवं आहे ते गरम करून करावं असं चालणार नाही. गरम पाण्याने आचमन करता येत नाही. तर इथे गरम पाण्याने आचमन करायला कोणाला चालेल, तर जो आतुर असेल, म्हणजे अर्थातच ज्याची तब्येत चांगली नसेल, ज्याला बरं नसेल, अंगामध्ये ज्वर असेल, त्याला आचमन करण्याची जर वेळ आली तर त्यांनी गरम उष्ण पाण्याने आचमन करावं. परंतु स्थिर प्रकृतीच्या व्यक्तींनी मात्र आचमन करीत असताना गरम पाण्याचा उपयोग करू नये. बुदबुद असणारं किंवा फेस असणारं पाणी घेऊ नये. पूताभिः वस्त्रचक्षुषा म्हणजे डोळ्यांनी आणि वस्त्रांनी शुद्ध केलेलं, डोळ्यांनी म्हणजे डोळ्यांनी बघून शुद्ध केलेलं आणि वस्त्रांनी गाळून शुद्ध केलेलं असं पाणी आचमनाला योग्य होतं. त्यानंतर हृद्गताभि, हृदयापर्यंत जे पोहोचेल त्या पद्धतीने आचमनाचं जलप्राशन करावं. अशब्दाभि, ते पीत असताना आपण कुठलं तरी द्रव पदार्थ, कढी, ताक पितो आहे, त्यावेळेस जो आवाज येतो त्या पद्धतीने आवाज न येता, कुठल्याही शब्दाचा उच्चार आवाजाचा न करता आपल्याला सहजपणे ते प्राशन करायचं आहे. या पद्धतीने केलेलं आचमन हे आपल्याला निश्चित उत्तम फळ देणार आहे. या पद्धतीने आपण आचमन करून आपल्या पूजेमध्ये अथवा सर्व कृत्यांमध्ये आपण याचं साद्गुण्य प्राप्त करून घेऊ शकता. आचमन हा विषय इथे संपलेला नाही. आपण दुसऱ्या शास्त्रवचनाच्या मालिकेमध्ये याला परत आपण पुढे करणार आहोत क्रमशः. नमस्कार.